काल मुख्यमंत्र्यांनी देखील घोषणा केली होती, त्या घोषणेवरती तुम्ही समाधानी आहात का? त्याच्या त्याच्यानंतर तुमच्याशी काही कुटुंबियाशी सरकारकडून काही बोलणं झालंय का?
मी समा मी म मी तुम्ही समाधानाची गोष्ट केली तर मी माझ्या भावाला न्याय मिळाल्यावरच मी ते प्रतिक्रिया देईल माझी समाधानाची. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी ह्या विषयावर कमी बोलतो तुम्हाला जरा, कारण मला जे मागणी आहे माझी, माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे, कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, माझी प्रमुख मागणी ती आहे.
अरे हा काय प्रकार आहे? चेहरा दिसू द्या ना. ठीक आहे, ओके.
तीन आरोपी अजूनही अटक नाही. वारंवार तुम्ही अटकेची मागणी करताय, मात्र अटक होत नाही. अ, त्याच्याबद्दल तुमचं काही बोलणं होतंय का? पोलिसांशी काही बोलणं होतंय का?
आज संध्याकाळी बोलणं होईल, आत्तापर्यंत काय झालंय, कुठपर्यंत तपास आलाय, आणि मी सांगितलंय की संध्याकाळपर्यंत सर्व आरोपी अटक करा म्हणून मी अशी मागणी केलेली आहे काल. देशमुख कुटुंबाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहोत अशी त्यांनी ग्वाही दिली.
पण अ, वैभवीच्या शिक्षणासंदर्भात पण ते शिक्षणाची जबाबदारी घेण्याचं त्यांनी वचन दिलं.
हा, त्यांनी बोलले की वैभवीची शिक्षणाची जिम्मेदारी आम्ही घेतोय म्हणून, तिला शिकवायचं आहे, तिला मोठं करायचं आहे, ते सगळ्यांचं माझं पण तेच टार्गेट आहे.
अ, पवार साहेबांनी एक गोष्ट स- प्रामुख्याने मागणी केली की केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्यासोबतच इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये म्हणजे विशेषतः इथली दहशत मोडीत काढण्यासाठी प्रयत्न करावेत.
हां
आपल्याला काय वाटतं?
हां ते प्रयत्न करावे. त्यांनी अधिवेशनात प प्रत्येक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना तीच भूमिका घेतलेली आहे. साहेबांना पण तीच भूमिका त्यांना घ्यायला सांगितलं, म्हणजे त्यांनी पण त्यांना तीच अपेक्षा ठेवलेली आहे की सगळ्यांनी जिल्ह्याचे खासदार असतील, लंके साहेब होते, संदीप भैया होते, त्यांना पण तीच सांगितलं की आपण सगळेजण ह्या न्यायाच्या लढाईत आपण सोबत राहायचं म्हणून.
अच्छा, तुम्हाला स- वैयक्तिक काय वाटतं की अ, शरद पवार खरं राष्ट्रीय नेते आहेत, अ, ते आले तुमच्या कुटुंबियासोबत, त्यांनी चर्चा केली, सोबत खासदार होते, आमदार होते, अ, खरं तर तेरा दिवसानंतर सुद्धा या प्रकरणावरती लोकप्रतिनिधीचं काय मत आहे, पवार साहेब आले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच सगळ्या गोष्टीचा विचार करून जे हे लढाईत म्हणजे जे माझ्यावर अन्याय झाला आहे त्या लढाईत सगळेजण म्हणजे तन मन धनाने सर्वजण न्यायाच्या भूमिकेत आहेत आणि मला तीच अपेक्षा आहे. मला दुसरी आत्ता तरी सध्या काही दुसरी कुठलीच अपेक्षा नाही. मला न्याय पाहिजे. न्याय देताना हे सगळेजण मला सांभाळत आहे, मला धीर देत आहे, त्याच्यामुळं मी त्या न्यायाच्या अपेक्षित आहे.
काल आपण सांगितलं होतं की अ, मुख्य सूत्रधाराला आणखी अटक झालेली नाही आहे. कालपर्यंत आपण अल्टिमेटम पण दिला होता की आता जवळपास तेरा दिवस झालेत, आता आपलं काय मागणं असेल यांच्याकडे?
काल बोलल्याप्रमाणे मी ज्यावेळेस मुख्यमंत्री साहेब बोलले, मुख्यमंत्री साहेबांनी ज्यावेळेस अधिवेशनात निवेदन दिलं, निवेदन केलं, सगळ्यांना सगळ्यांना आश्वस्त केलं, त्या पद्धतीनं जलद गतीनं सगळ्या तपासाची सूत्र हाती घेऊन तपास जलद गतीनं व्हावा आणि ज्या जे काही गुन्हेगारी ह्याच्यामध्ये सगळे संघटित गुन्हेगारी जी आहे ह्याच्यातली त्याला मुळासकट उपटून टाकावं, ही माझी भूमिका आहे.
नक्कीच, तर अ, मुळासकट ही गुन्हेगारी मोडीत काढावी अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. कॅमेरामन आयुब कादरीसह गोविंद शेळके, एबीपी माझा, मसाजोग.